जर आपलं बॉडीसाठी जेवढं आपल्याला लिव्हर फंक्शन पाहिजे, आपल्या लिव्हरला तेवढी क्षमता नाही आहे, तर शेवटचं ट्रीटमेंट लिव्हर ट्रान्सप्लांटच असतं. आपल्याला असं वाटत असतं की लिव्हरचे आजार फक्त अडल्ट्समध्ये होतात, अल्कोहोल रिलेटेड प्रॉब्लेम्स हे फक्त अडल्ट्समध्ये होतात आणि तसंही लहान मुलांमध्ये लिव्हर कॅन्सर होतो, त्यांचे आजार फार वेगळे असतात.
हो. करेक्ट.
जर तुमच्या बाळांमध्ये जॉन्डिस म्हणजे डोळ्यात पिवळेपणाबरोबर किंवा पांढरं मोशन होत असेल किंवा फिकट पिवळं मोशन होत असेल किंवा त्यांचं बाळाचं युरिनचा रंग हळदसारखं पिवळं जर राहत असेल, त्याचा अर्थ असा आहे की त्याला नेमकं लिव्हरचा आजारा रिलेटेड प्रॉब्लेम आहे, जॉन्डिस आहे.
हं. हं. हो, हो.
विल्सन्स डिझीजमध्ये आपल्याला हे एक जेनेटिक प्रॉब्लेम असतं ज्याच्यात लिव्हरला ती कमतरता असते. कॉपर जे असतं ते लिव्हर डायजेस्ट करू शकत नाही, म्हणून ते जाऊन बॉडीच्या वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये इन्क्लुडिंग लिव्हरमध्ये जाऊन जमा होतं आणि लिव्हरला डॅमेज करत असतं. मेन ऑर्गन्स इन्व्हॉल्ड असतात लिव्हर, ब्रेन, डोळे आणि किडनीज. पण डिफेक्ट प्रायमरीली लिव्हरमध्ये असतं.
तर तसंच आता आपण बघतो, की आजकाल न्यूबॉर्नला प्रत्येकालाच कावीळ होतो. तर त्याची कारणं काय आहे आणि ते नेमकं होतो का?
नवजात शिशु आहे, त्याला कावीळ आहे, त्याला कावीळ आहे.
हो.
मोस्ट ऑफ the time त्या बाळांना काहीही ट्रीटमेंट लागत नाही.
हां.
आपण घरी घेऊन जातो, जसं वय वजन वाढतं बाळाचं, ती कावीळ निघून जाते आपोआप.
लिव्हिंग डोनर असेल, घरातला फॅमिली मेंबर डोनर असेल, तर त्यांनी अ, एक त्याचा लोब दिला किंवा एक पार्ट दिला लिव्हरचा, ज्याला गरज आहे त्याच्यासाठी. तसंच सेम लहान मुलांमध्ये आहे का? लहान मुलांच्या साईजचा काही फरक पडतो का?
तर अडल्टमध्ये आपण युजली लिव्हरचा उजवा भाग म्हणजे राईट हाफ घेतो.
हं.
लहान मुलांमध्ये आपल्याला सहसा अजून कमी लिव्हर लागतो, म्हणजे आपण लेफ्ट लोब म्हणजे लिव्हरचा डावा भाग किंवा त्याचा अर्ध भाग सुद्धा घेत असतो आणि त्याप्रमाणे आपल्याला बाळाचं वजनेप्रमाणे किती लिव्हर काढायचं असतं ते आपण प्लॅन करतो.
पण त्याच्यानंतर आमचं बाळ नॉर्मल आयुष्य जगू शकेल का?
पालकांना आपण जेव्हा सांगतो की आपण नाईंटी पर्सेंट सक्सेस रेट देतोय, त्याचा अर्थ असा आहे की नाईंटी पर्सेंट चान्सेस की तुमचं बाळाचं लिव्हर नॉर्मल बाळासारखं काम करतं.